शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज 27 एप्रिल 2025 शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या पीक विमा, शेतकरी कर्जमाफी या संबंधातील महत्त्वाच्या बातम्या बघूया सविस्तर. आजच्या काय आहेत 50 झटपट बातम्या. कांद्याचा दर कोसळला, शेतकऱ्यांचा झाला पुन्हा वांदा. प्रतवारी खराब असल्याने भाव मिळेना, अवकाळीचाही बसलाय मोठा फटका. बाजारभाव गडगडल्याने शेतकरी मात्र मोठ्या संकटात हवालदिल झाल्याची बातमी. नांदेड जिल्ह्यात वादळी वाराचा तडाखा, पाऊसही जोरदार. वीज पडून एका व्यक्तीसह म्हैस, शेळ्या, बैल दगावले. फळझाडांचे मोठे नुकसान. बीड, लातूरमध्ये नुकसान. पांढरकवडा तालुक्यात कलिंगड दर दबावात, अपेक्षित मागणी अभावी पीक सोडून देण्याची वेळ आली शेतकऱ्यांवरती. शेतकरी संतापले, सरकार काय करते याकडे लक्ष. राज्यात गारपिटीची शक्यता, विदर्भात गारपीट होण्याचा अंदाज. मराठवाड्यामध्ये पावसाची जोरदार शक्यता. वातावरणात मोठा बदल, उष्णतेचा ऑरेंज अलर्ट, तर दुसरीकडे जोरदार पाऊसही पडणार असल्याचा हवामान खात्याचा अंदाज. राजस्थानात पाण्यासाठी 90,000 कोटींची योजना, भजनलाल शर्मा यांचं मत. मुख्यमंत्र्यांनी केली मोठी घोषणा. महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भाचा अनुशेष कधी भरून काढणार याकडे सरकारचं लक्ष. खानदेशात बँकांकडून सक्तीची पीक कर्ज वसुली सुरू. हा प्रकार हुकुमशाहीचा असल्याचा शेतकऱ्यांचा संताप. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी करण्याऐवजी सरकार शेतकऱ्यांकडून करते पीक कर्ज वसुली, शेतकरी संतप्त. घरबसल्या शेतकऱ्यांना मिळणार ओळख क्रमांक, फार्मर ID मिळवून देणारी सुविधा होणार सुरू. राज्यात सार्वजनिक सुविधा केंद्रामार्फत शेतकरी ओळख क्रमांक देण्यास सुरुवात झाली असून आता शेतकरी घरी बसून आपला फार्मर ID काढणार. नुकसानीची मदत यापुढे तंत्रज्ञानावरती देणार. पंचनाम्याऐवजी सॅटेलाइट प्रतिमा वापरणार. NDVIच्या निकषानुसार मदत दिली जाणार. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान होईल त्यांनाच मिळणार मदत. हापूस आंब्याचे उत्पादन यंदा 25%च होणार, शेतकऱ्यांना मोठा धक्का. महाराष्ट्रात हापूस आंब्याचं उत्पादन कमी झाल्यामुळे शेतकरी मोठ्या संकटात. सिंधू जलकरार स्थगितीमुळे पाकिस्तानची शेती व्यवस्था आली पूर्णपणे धोक्यात. आज भारताने सोडलंय झेलम नदीमध्ये भरपूर पाणी, त्यामुळे पाकिस्तानात आलाय मोठा पूर. राज्यात नैसर्गिक शेती योजनेस मंजुरी. 2 वर्षात 85,000 हेक्टरवरती राबवले जाणारं अभियान. जवळजवळ 255 कोटींची तरतूद. शेतकऱ्यांना होणार थेट शेतामध्ये याचा मोठा फायदा. नैसर्गिक शेतीच्या अभियानासाठी केंद्राच्या धर्तीवरती महाराष्ट्रात सुरू होणार नैसर्गिक शेती अभियान. यामुळे सरकार देणार शेतकऱ्यांना नवीन गिफ्ट.
वेळ आली आता एकत्र येण्याची. आता उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंना टाळी. ठाकरे बंधू परदेशातून आल्यानंतर महाराष्ट्रात युतीची चर्चा. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या हालचालीत मात्र मोठी वाढ. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्यावरती फेकल्या चुन्याच्या डब्या. शेतकरी प्रचंड आक्रमक. कर्जमाफी, शेतकरी पीक विमा याबद्दल शेतकऱ्यांच्या प्रश्नांना उत्तर न दिल्यामुळे अजित पवारांच्या ताफ्यावरती फेकल्या चुन्याच्या डब्या. तापमानामध्ये घट होण्याचे संकेत. ब्रह्मपुरी येथे तापमान 45 अंशां सेल्सिअसवरती. गडचिरोली, भंडाऱ्याला गारपिटीचा इशारा. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, बीड, संभाजीनगर, नांदेडमध्ये अवकाळीचा तडाखा. सिंधूच्या पाण्याचा एक थेंबही पाकिस्तानला जाऊ देणार नाही. केंद्र सरकारकडून साठवण वाढवण्यासाठी नियोजन. गृहमंत्री अमित शहांच्या अध्यक्षतेखाली बैठक सुरू असल्याची महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्रात देखील सरकार पाकिस्तानला लावणार पळून. देशामध्ये 23 राज्यांना अतिवृष्टीचा इशारा. वादळी वाऱ्याचा दिलाय थेट इशारा. विदर्भ, मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता बळावली. हवामानात झालाय मोठा बदल. अवकाळी पाऊस मे मध्ये जास्तच बरसणार, हवामान अंदाज. मत्स्य व्यवसायाला कृषीचा मिळाला दर्जा. मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. मच्छीमारांना आता शेतकऱ्यांप्रमाणे कर्जमाफी मिळणार असल्याची सरकारची भूमिका आली समोर. त्यामुळे मच्छीमार बांधव झाले खुश. खानदेशात केळी बागा होरपळू लागल्या. अतिउष्णतेचा मोठा फटका. उत्पादनात 25 ते 20% घट झाल्याचा शेतकऱ्यांचा दावा, परंतु मदत न मिळणार, शेतकरी संकटात. शेतकऱ्यांना कर्जमाफी हवी, सातबारा कोरा करण्याचा राजू शेट्टी यांचा सरकारला इशारा. सरकार मात्र पैसे नसल्यामुळे निर्णय घेणार नाही असली आली महत्वाची भूमिका समोर. तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्जमाफीची आस धरून उभा राहिला, तेव्हा पुढील आठवड्यामध्ये कर्जमाफीची घोषणा होईल असं बावनकुळे यांनी म्हटलंय. बघूया काय होतं ते. धन्यवाद.